छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिवसेना शाखा कामतघरच्या वतीने जागृत ठेवण्याचं काम सुरू आहे. या मिरवणुकीमध्ये गेली छत्तीस वर्षे झालेली आहेत. प्रत्येक वर्षी लोकांची संख्या वाढत चाललेली आहे. शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती प्रेम व्यक्त करण्यासाठी या विभागातील सर्व बंधू भगिनी, माता सर्व या ठिकाणी हिरिरीने सहभागी झाल्या होत्या. साडेनऊ नऊ वाजल्यापासून या ठिकाणी जमा होऊन पूर्ण मिरवणूक संपेपर्यंत ते सहभाग झालं होतं. कामतघर परिसरातील चंदनबाग भारत कॉलनीपासून भवानीनगर चौधरी कंपाऊंड, कामतघर गावातून मैत्री पार्कमधून पुन्हा कामतघर शिवसेना शाखेवर आलेले आहेत. आणि या सर्व याच्यामध्ये घोड्यांसहित आणि आमचे काही बालक होते, त्या बालकांनी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषा करून, ऐतिहासिक वेशभूषा करून या ठिकाणी सहभाग झाला होता. आणि या काम करण्याचं काम शिवसेना काम करत आहे. कारण का इतिहासामध्ये वाचल्यानंतर, इतिहास वाचल्यानंतर त्यांच्या लक्षात येते, पण काही लोकांना बघितल्यानंतर लक्षात येते. या मिरवणुकीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी झाले होते. त्यामुळे या सर्व सहभागी झालेल्या लोकांचे मी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो सर्वप्रथम. आणि रॅली मिरवणूक ही छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी आहे, ती दरवर्षी निघते. आज आजचा छत्तीसवा वर्ष होता शाखेचा. शिवसेना शाखा कामतघर आयोजित छत्रपती शिवाजी महाराज पालखीमध्ये कामतघरच्या प्रत्येक शिवप्रेमीचा सहभाग असतो. प्रत्येक माणसाचा, प्रत्येक स्कूल वगैरे सगळे आवडीने समोरून येऊन या कार्यक्रमात सहभाग घेतात. आणि प्रत्येक वर्षी चाललेली ही परंपरा अजून पुढे घेऊन जाणार आणि पुढच्या वर्षी याच्याहून चांगली शिवजयंती साजरी करू, हाच एक उद्देश.
हवा असा. ओके, चला.
आरती आरती आरती.
चल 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 पटाले.